कोणाला रे कोणाला?
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भिडणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार. गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार.
उद्यानाबद्दल या ठिकाणी विषय मांडला तर समस्या मांडल्या होत्या की खेळण्यांची दुरवस्था झालेली आहे, मुलांचा जीव धोक्यात आहे आणि आज ते काम सुरू झालेलं आहे. आणि उघड्यावरती विद्युत प्रवाहाची पेटी होती, ते पेटीचा वीज पुरवठा कट करण्याची आपण या ठिकाणी पालिकेला एक इशारा दिलेला होता आणि आज ते पेटी या विद्युत प्रवाह कट करून ते पेटी त्या ठिकाणी नेलेली आहे. काय सांगाल? पूर्वी आपण उद्यानाबद्दल या ठिकाणी विषय मांडला तर समस्या मांडल्या होत्या की खेळण्यांची दुरवस्था झालेली आहे, मुलांचा जीव धोक्यात आहे आणि आज ते काम सुरू झालेलं आहे.
आपण दोन अ, दिवसापूर्वी जो विषय मांडलेला होता साहेबांसमोर, त्याची साहेबांनी दखल घेतली आणि दखल घेऊन साहेबांनी तात्काळ इथे दुरुस्तीचं काम सुरू केलं आणि ते जो स्पेअर पार्ट आहे तोच बदलवला आणि जो खरा स्पेअर स्पेस पार्ट होता तो हा बघा आहे की त्याच्यामुळे मुलाला इजा पोहोचू शकत होती. आता हा स्पेअर पार्ट डायरेक्ट काढून टाकला आणि एक नवीन स्पेअर पार्ट त्यांनी लावला, त्यामुळे मी साहेबांचे आभार मानतो.
आणि उघड्यावरती विद्युत प्रवाहाची पेटी होती, ते पेटीचा वीज पुरवठा कट करण्याची आपण या ठिकाणी पालिकेला एक इशारा दिलेला होता आणि आज ते पेटी या ठिकाणी गायब झालेली आहे किंवा तिचा विद्युत प्रवाह कट करून ते पेटी त्या ठिकाणी नेलेली आहे. काय सांगाल?
आपण जे विषय मांडलेला होता आणि साहेबांनी तो लक्षात घेऊन त्यांनी जो पुढाकार घेऊन ती पेटी काढली, त्यामुळे येणारे भाविक आणि मुलं जे अपघात होणार होता ते त्याच्यापासून वाचले, म्हणून ही पेटी काढली, म्हणून मी साहेबाचे आभार मानतो.
जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. त्या वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करेन, काय काय करायचं आता एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही. पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही, ही शपथ आणि वचन मी त्यांना देतो. नेहमी ते म्हणायचे की जोपर्यंत हा माझा कडवट निष्ठावंत शिवसैनिक माझा जिवंत आहे तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे.
आहे साहित्याची खाण अण्णा भाऊच लिखाण, अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनात सोन. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण अण्णा भाऊच लिखाण, आहे साहित्याची खाण अण्णा भाऊच लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनात सोन.
सत्तावीस जुलै भव्य अभिष्ट चिंतन सोहळा. शांत, संयमी, संघर्षशील व्यक्तिमत्व, प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अरे तुझ्या सातशे पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय रोवून भगवा फडकवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे, हा विश्वास देणारे आमचे साहेब.
मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा, मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा, कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा, आहा मांगाचा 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 छावा, मी हाय मांगाचा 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 छावा. समदीकडे हाय आपल्या
नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.